श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू परंपरा आणि संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे पौष पौर्णिमा, जिला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. पौष पौर्णिमा ही 9 वर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे याचे महत्त्व पुराणामध्ये विशेष सांगितले आहे. हा सण भगवान विष्णू आणि देवी शाकंभरी यांना समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाचीही पूजा केली जाते. पौष महिन्यात पूजा केल्यास भगवान विष्णूचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. पौष पौर्णिमेला स्नान दान केल्याने व्यक्तीला पुण्यप्राप्ती होते. पौर्णिमा तिथीची सुरुवात 2 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:53ला होत आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती 3 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजून 32 मिनिटांनी होत आहे. 3 जानेवारी 2026 रोजी पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. पौराणिक कथेनुसार देवी शाकंभरीने पृथ्वीवरील भीषण अन्नटंचाई दूर केली. त्या काळात भक्त अन्न संकटाला सामोरे जात होते आणि देवीने मुबलक प्रमाणात अन्नधान्य निर्माण करून दिले. म्हणूनच हा सण देवी शाकंभरीच्या महिमेचा आठवण करून देतो. देवी शाकंभरी ही देवी दुर्गेचे रूप असून देवी भागवतीचे अवतार असल्याने जगभरातील असंख्य भक्त श्रद्धेने तिची पूजा करतात. देवी शाकंभरीने पृथ्वीवरील अन्नटंचाई दूर केली याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. ती अन्न, समृद्धी आणि सुखाची देवी मानली जाते. श्री विष्णू आणि शाकंभरी देवीला ही पौष पौर्णिमा समर्पित केलेली आहे. ती श्रद्धेने पाळल्यास जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. देवांचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होते. या दिवशी मीठ सेवन टाळावे, मांसाहार करू नये, मद्यपानापासून दूर राहावे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी देवीची पूजा केल्याने अन्नधान्याची कमतरता ही दूर होते. घरात सुख समृद्धी येते. घरात जीवनात सकारात्मक बदल घडतात. म्हणून जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजाही आवर्जून केली जाते, कारण अन्नपूर्णा देवी देखील अन्नधान्याचीच देवी मानली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असल्याने याला विशेष महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पर्व आहे, कारण त्यामुळे त्यांना सर्व पापांचा नाश होऊन सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पूजा करत असतात आणि या दिवशी व्रत देखील करत असतात, ज्यामुळे ज्यांचे जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती प्राप्त होते. देवीच्या कृपेने जीवनातील कष्ट संकटे दूर होतात, समृद्धीचे मार्गही मोकळे होतात. शाकंभरी देवी अन्न आणि शाकाहाराच्या देवी मानल्या जातात. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या पौष शाकंभरी पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. हे पाणी शिंपडल्याने घरातील भांडणे, बाधा, आजारपण, साडेसाती, इडापिडा नष्ट होऊन घरात प्रचंड प्रमाणात पैसा येईल आणि घरातील गरिबी आणि दारिद्र्य संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असं कोणत्या प्रकारचं पाणी आहे जे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे, हा उपाय कधी करावा, तसेच या दिवशी अजून कोणते प्रभावी उपाय करावेत, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कॉमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवभ्यो नमः, माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद जर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असं वाटत असेल त्यांनीच कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी किंवा महालक्ष्मीचा विजय असो किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आज आपण बघणार आहोत पौर्णिमेला आपण उपाय काय करणार आहोत. तर उद्याची जी खास पौर्णिमा आहे शाकंभरी पौर्णिमा, तर ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय अवश्य करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही म्हणाल की पौर्णिमा तिथी ही दुपारी 3:33 संपणार आहे, तर हा उद्या संध्याकाळी कसा करायचा? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने पाहिलेली जी तिथी असते तर ती आपण गृहीत धरून तो दिवस जो आहे तो साजरा करत असतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमा ही देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे जे काही उपाय तुम्ही करणार, सेवा करणार त्या करायच्या आहेत आजच, म्हणजे उद्या 3 तारखेला. आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळीच म्हणजे 3 तारखेलाच करायचा आहे. ज्या घरात उद्या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म रूपाने वास करते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय जो करणार आहोत तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग आहे तो चांगला चालत नाही किंवा त्यामध्ये वाढ होत नाही किंवा घरामध्ये सतत भांडणे होतात, क्लेश होतात, अशा काही बाधा आहे ज्या तुमच्या कुटुंबावर कोणी केलेली असेल किंवा घरामध्ये सततच आजारपण येत असेल, आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्ये निघून जात असेल, तुमच्या मागे काही साडेसाती लागली असेल तर ती संपूर्णपणे या उपायाने नष्ट होईल. तसेच घरात इतका पैसा येईल की घरातील संपूर्ण गरिबी, दरिद्रता ही निघून जाईल.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. कारण बघा, शाकंभरी पौर्णिमेला पवित्र गंगेत स्नान करण्याचे अत्यंत महत्त्व असते. परंतु आपल्या सगळ्यांनाच गंगेत स्नान होते का? नाही होत. जवळ तर नसतेच कोणती गंगा, म्हणून गंगाजल देखील आवर्जून टाकायचं. यामुळे आपल्याला गंगा स्नानचे पुण्य लाभते. यामुळे आपले मन, आत्मा, शरीर पवित्र होतो. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यात थोडासा भीमसेन कापूर बारीक करून टाकायचा, पाण्यामध्ये टाकायचा आणि थोडीशी हळद टाकायची. हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला उंबरट्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. असे मानले जाते की आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार उंबरठा हा संपूर्ण घराशी खोल संबंध असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आपल्या गृहात प्रवेश करतात. यासोबत सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला असं हे जे पाणी आहे तर हे उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. ज्योतिषशास्त्रीय महत्त्व, समृद्धी आणण्यासाठी हे एक मोठे कारण आहे. कापूर जो असतो तो शुद्धीकरणाचा गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता यामध्ये खूप जास्त असते. असं म्हटलं जातं की हळद जी आहे तर देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळदीचे पाणी शिंपडल्याने आपलं घरही पवित्र होत असतं. त्यामुळे कुठलीही नकारात्मक अशुभ जो प्रभाव आहे तर तो आपल्या आजूबाजूला राहत नाही आणि जर असेल तर तो कमी होतो आणि घरामध्ये शांतता निर्माण होते. म्हणून असं हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचे आहे आणि एक स्वच्छ कापड घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन देखील करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या बाहेर एक गाईचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक देखील काढायचे आहे. स्वस्तिकच काय महत्त्व आहे हे तुम्हाला माहितीच आहे. स्वस्तिक मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधन मानलं जातं. स्वस्तिक काढायचं आहे उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे, ते कुंकवाने काढायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तर तो तुम्हाला संध्याकाळी कसा करायचा आहे तर सांगतो.
एक कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला भीमसेन कापूरचा तुकडा आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि जर तुमच्याकडे कलश जर समजा पितळेचा नसेल, तांब्याचा असेल तरी चालतो. जर तांब्याचाही नसेल तर तो तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालणार आहे. तर ह्यामध्ये ह्या दोन गोष्टी अवश्य टाका. एक म्हणजे भीमसेन कापूर आणि दुसरी म्हणजे हळद. हे दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. भीमसेन कापूरमुळे आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर होते. तर हे तुम्हाला पाणी जे आहे कलश रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचे आहे आणि जर तुमच्या बाल्कनी असेल, टेरेस असेल किंवा अंगण असेल तिथे ठेवायचं आहे आणि तिथे तुम्हाला चंद्रप्रकाश हा जो आहे तो तांब्यावरती पडला पाहिजे. तर ते पाणी अगदी गंगाजल समान होते. मग हे पाणी तुम्ही काय करायचे आहे, रात्रभर, संपूर्ण रात्रभर बाहेरच ठेवायचे आहे. ह्यामध्ये संपूर्ण चंद्रप्रकाश जो आहे तो पडणार आहे. मग दुसऱ्या दिवशी रविवार आहे. बघा, पौष महिन्यातील रविवार अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्यनारायणाला चे उपवास बऱ्याच भागामध्ये ह्या दिवशी केले जातात आणि पूजाही केली जाते. तर रविवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून तो तांब्या उचलायचा. त्यामधील आपण जे दोन गोष्टी टाकलेल्या आहेत, हळद आणि कापूर, तो मिक्स झालेला आहे. तर मग त्यामध्ये तुम्ही आंब्याचं डहाळ्याचं पान घेऊ शकता किंवा खाऊचं पान घेऊ शकता. ते पान घेऊन तुम्ही त्या पानाच्या साह्याने घराच्या अवतीभोवती घरामध्ये ते पाणी जे आहे ते शिंपडायचे आहे आणि घराचा मुख्यद्वार, उंबऱ्यावरती, उंबरठ्याबाहेर आणि उंबरठ्याच्या आत अशा बाजूने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि हे पाणी शिंपडल्याने काय होते बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन, भावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवतो. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेले पाणी जर आपल्या घरामध्ये शिंपडले तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते. घरातील बाधा, आजारपण, साडेसाती ज्या आहेत त्यासुद्धा दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात. या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा भरलेली असते. एक दैवी शक्ती त्यामध्ये असते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असते आणि म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडले तर आपल्या घरातील अनेक समस्या दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला असं हे पाणी जे आहे तर ते उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त उद्याच्या पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय करून पहा. 100% ह्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाची अडचण येत असेल, इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा तुम्ही कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला उद्या आणखी एक अत्यंत प्रभावी असा उपाय करून पहा. हा उपाय देखील तुम्हाला उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 नाणी घ्यायची आहेत.
मग एक एक रुपयाची 11 नाणी घेऊ शकता, 2-2 रुपयाची 5 घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला 11 नाणी घ्यायची आहेत. माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय आहे. तुम्ही बघितलं असेल फोटोमध्ये, मूर्तीमध्ये माता लक्ष्मीच्या हातातून नाणे पडताना दिसतात, कारण नाणं हे अत्यंत प्रिय आहे माता लक्ष्मीला. तर 11 नाणी तुम्हाला घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं हळद घ्यायची आहे आणि एक लाल रंगाचे कापड घ्यायचे आहे. तर लाल रंगाचे देवघरासमोर देवपूजा झाल्यावर लाल रंगाचे कापड अंथरायचे आहे. त्यावरती ही 11 नाणी ठेवायची आहेत. त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे, हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे आणि एक लवंग त्यावरती ठेवायची आहे आणि अभिमंत्रित करून घ्यायची आहे ही पुरचुंडी. तर ह्याची एक पुरचुंडी बांधून घ्यायची आहे आणि ही जी आहे ती पुरचुंडी किंवा पोटली बांधून घेतल्यानंतर त्या पोटलीला तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मी आहे, जे धन आहे ते आपल्या घरामध्ये स्थिर होतं, म्हणजे राहतं घरामध्ये कायमचं आपल्याला राहतं, कधीही आर्थिक चणचण भासत नाही. तर एक छान असा तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि अष्टलक्ष्मीचे नाव घ्यायचे आहे. अष्टलक्ष्मीचे म्हणजे काय, तर लक्ष्मीची 8 रूपे आहेत हे तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहेत. एक म्हणजे आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी आणि विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. ही रूपे संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, वैजय, भौतिक या आध्यात्मिक ची प्रतीकं आहेत आणि म्हणून ही 8 लक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहेत. माता लक्ष्मीला सांगायचं आहे, माझ्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होऊ दे, इडापिडा टळू दे, माझ्या घरावर माझ्या कुटुंबावर तुझा कायम आशीर्वाद राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, जिथे तुम्ही पैसे ठेवता म्हणजे पेटी असेल त्यामध्ये ठेवू शकता. तर ही किती दिवस ठेवायची, तर संपूर्ण वर्षभर ठेवू शकता. पुढच्या वर्षी तुम्हाला वर्षातील पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायची आहेत. तर अभिमंत्रित करताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम लक्ष्मी देवेभ्यो नमः. हा मंत्र म्हणायचा आहे 11 वेळा आणि तुमची पोटली ही अभिमंत्रित करून ठेवायची आहे. असे केल्याने पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात, घरातील गरिबी आणि दारिद्र्य देखील दूर होते. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे 2 उपाय नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात होणारे बदल नक्कीच कमेंट करून मला कळवा. तर वरील व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.